नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चोरनळीकडं फिरायला जाणार आहे मित्रांनो, जे आमच्या गावची सांदणदरीचा कोकणकडे मित्रांनो, त्याच्याच राईट साईडला मित्रांनो चोरनळी आहे मित्रांनो. तर आपण चोरनळीकडे फिरायला जाणार आहे मित्रांनो आणि कशी आहे चोरनळी ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे मित्रांनो. थोडक्यात सांदणदरी सारखी दिसते मित्रांनो चोरनळी. आता आपण चोरनळीकडे चालू आहे मित्रांनो. इकडे बाजूला बघताय ना मित्रांनो, ही चोरनळी आहे मित्रांनो आणि आपण चोरनळीकडे चाललो आहे आता. तर बघू शकताय मित्रांनो, खाली करोली घाट दिसत असेल तुम्हाला पाठीमागं माझ्यावाल्या. आणि आपण चोरनळीच्या कडाला आलोय मित्रांनो आणि इथून तुम्हाला मी दाखवून देतो चोरनळी. तर आपण तिच्या टोकाला जाऊ पुढे. आणि मित्रांनो, इथं रस्ता पण एकदम कडेल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथून बघू शकताय आपण, इथूनच मी तर मित्रांनो बघू शकताय मित्रांनो, हीच चोरनळी मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम अरुंद चोरनळी मित्रांनो. आणि ही चोरनळी मित्रांनो इथून करोली घाटाला खाली कोकणात जायला पूर्वीचे लोक मित्रांनो, जुने लोक इथून कोकणामध्ये जायला एक शॉर्टकट पडायचा मित्रांनो. त्याच्यामुळं हा रस्ता वापरायचा मित्रांनो चोरनळीचा. करोली घाटानं जर गेले मित्रांनो तर करोली घाटाना एक अर्धा तास जास्त लागतो. आणि इथून करोली चोरनळीनं जर खाली जर गेलो मित्रांनो तर अर्धा तास आपला वाचतोय मित्रांनो. परंतु थोडा रिस्कीचा रस्ता आहे मित्रांनो, थोडी रिस्क आहे याच्यामध्ये. तर पूर्वीची लोक, काही लोक इथून जायचे मित्रांनो चोरनळीतून. तर तुम्हाला मी दाखवून देतो अशा प्रकारे एकदम अरुंद चोरनळी मित्रांनो. आता इथं उतरायला पण भीती वाटते मित्रांनो, आपण काय एवढं खाली नाही उतरणार. तर मित्रांनो, पूर्वी ह्या चोरनळीमध्ये खाली उतरायला रस्ता होता असे लोक सांगतात गावाचे लोक. आणि मित्रांनो, आता तो रस्ते ना, त्या रस्त्यानं जास्त लोक जात नाही मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो तो रस्ता पाण्याने पूर्ण धुवून गेलेले मित्रांनो. आणि चोरनळीचा जो रस्ता आहे मित्रांनो तो बंद झाला आहे असे गावातले काही लोक सांगतात मित्रांनो. तर अशा प्रकारे चोरनळी आहे मित्रांनो. आणि हा पुढं दिसतोय मित्रांनो तो करोली घाट आहे मित्रांनो. सांदणदरीतून ये ट्रेक करून आल्यानंतर इकडनं येतात मित्रांनो गावामध्ये. आणि करोली घाटातूनच हा चोरनळीचा रस्ता आहे मित्रांनो गावाकडचा. पूर्वी रस्ता होता मित्रांनो, आता हा बंद झालेला आहे मित्रांनो. पाण्याने थोडंसं खलन झाल्यामुळे मित्रांनो हा रस्ता बंद झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे चोरनळी आहे मित्रांनो, आमच्या गावाच्या जवळ मित्रांनो, जो खाली पूर्वी कोकणात जायला उपयोग या रस्त्याचा शॉर्टकट म्हणून उपयोग करायचे मित्रांनो. इथून चोरनळी मित्रांनो. आणि आता आपण चोरनळीच्या खालच्या साईडला आलो आहे मित्रांनो. आणि इकडचा खालचा जो कोकणकडा आहे मित्रांनो, सांदणदरी जवळचा कोकणकडा बरेच लोक बघतात मित्रांनो. परंतु हा चोरनळीचा जो कोकणकडा आहे आणि इथला जो आगळा वेगळा व्ह्यू आहे मित्रांनो, इकडचा व्ह्यू कोणीच बघत नाही मित्रांनो. आणि हा व्ह्यू पण बघण्यासाठी खूप छान आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉल सांदणदरीपाशी एक रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तसाच मित्रांनो इकडं पुढे एक द्वारकी फॉल आहे मित्रांनो, तो पावसाळशी मी तुम्हाला दाखवेल मित्रांनो. इकडं थोडंसं लांब पडतं आहे मित्रांनो. ज्या लोकांना माहिती आहे, ज्या पर्यटकांना माहिती आहे मित्रांनो, ते येतात इकडं बघायला मित्रांनो. आणि बाकीचे पर्यटक नाही इकडे येते मित्रांनो. आणि मी तुम्हाला दाखवून देईल मित्रांनो, पावसाळा चालू झाल्यानंतर द्वारकी फॉल कसा आहे मित्रांनो, खूप छान आहे तो पण बघण्यासाठी मित्रांनो. आता सध्या पाणी नाही आहे मित्रांनो तिकडं. तर हा इकडचा व्ह्यू बघून घ्या तुम्ही कोकणकड्याचा मित्रांनो. हा पण एक व्ह्यू खूप छान आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याच करोली घाटातून लोक वर येतात मित्रांनो, सांदणदरी 2 दिवसाचा ट्रेक केला तर. आणि मित्रांनो, हा वरचा करोली घाटाचा व्ह्यू, कोकणकड्याचा व्ह्यू बघू शकताय मित्रांनो. पुढचा जो काळा डोंगर दिसतो मित्रांनो, तो आजोबा पर्वत आहे मित्रांनो. मित्रांनो, हा इकडचा वरचा रतनगड आहे मित्रांनो. इकडनं व्ह्यू वेगळा दिसतोय मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा इकडचा कोकणकडे सांदणदरी जवळचा कोकणकडा वेगळा आहे मित्रांनो, आणि हा कोकणकडा वेगळा आहे मित्रांनो. एकच कोकणकडे आहे मित्रांनो, परंतु आपण दुसऱ्या टोकाकडून बघतोय मित्रांनो. तर मित्रांनो, मगाशी आपण चोरनळी बघितली मित्रांनो आणि तिकडचा कोकणकडा बघितला. तर मित्रांनो, आता सांदणदरीचा कोकणकडा दाखवणार आहे मित्रांनो, जे की लोक पटकन तोच मेन कोकणकडा बघून जातात मित्रांनो. आणि या चोरनळीकडचा कोकणकडा मित्रांनो कोणी बघायला येत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तो पण एक छान व्ह्यू आहे, तुम्ही तुम्हाला दाखवून दिला. जर तुमच्याकडं जर तुम्ही इकडं फिरायला येणार असाल मित्रांनो आणि तुमच्याकडं जर टाईम असेल तर मित्रांनो तिकडं पण फिरायला जा मित्रांनो, तिकडचा पण चांगला व्ह्यू आहे मित्रांनो बघायला. तुम्हाला जर निसर्ग बघण्याची जर आवड असेल तर मित्रांनो. आणि आता आपण जो सांदणदरीचा मेन कोकणकडे मित्रांनो तिकडे चाललो आहे मित्रांनो, आणि तो कोकणकडा मी तुम्हाला दाखवून देतो. तर मग चला आपण तिकडे जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कोकणकड्यावर आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, जो सांदणदरीचा मेन कोकणकडे मित्रांनो, ते लोक बघायला येतात मित्रांनो. हा तो कोकणकडा आहे मित्रांनो आणि इथला व्ह्यू वेगळाच आहे मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, खाली इतकं खोल आहे मित्रांनो हा कोकणकडा. आणि मित्रांनो, मगाशी आपण इकडच्या साईडला गेलतो मित्रांनो. हा इकडचा करोली घाटाचा रस्ता आहे मित्रांनो. तिकडचा साईडचा कोकणकडा मी तुम्हाला दाखवला आणि तिकडंच आहे ती चोरनळी मित्रांनो. तर मित्रांनो, हा कोकणकडा आहे मित्रांनो. इथला आजचा व्ह्यू बघा मित्रांनो. वातावरण खूप सुंदर आहे मित्रांनो. ढग वातावरण क्लिअर आहे मित्रांनो. आणि 2 दिवसापूर्वी मित्रांनो पाऊस होऊन गेला मित्रांनो. 7 मे आणि 8 मे या 2 दिवसामध्ये मित्रांनो इकडं पाणी पाऊस झाला मित्रांनो. तर आजचं वातावरण एकदम क्लिअर आहे मित्रांनो. ढग दिसतात एकदम कापसासारखे पांढरे शुभ्र. आणि हा कोकणकड्याचा व्ह्यू पण आजचा एकदम सुंदर आहे मित्रांनो. आणि वरचा रतनगडचा व्ह्यू पण खूप छान आहे मित्रांनो. तर मला सांगायचं आजचा जो विषय मेन मुद्दा होता मित्रांनो, तो असा की तुम्ही जर या कोकणकड्याला फिरायला येत असाल मित्रांनो आणि तुमच्याकडे जर टाईम असेल मित्रांनो, फिरायला आल्यानंतर जर टाईम असेल तर मित्रांनो चोरनळीकडचा जो कोकणकडे तिकडंसुद्धा तुम्ही फिरायला जाऊ शकताय मित्रांनो. टाईम असेल तर तिकडचा पण छान व्ह्यू आहे मित्रांनो. आणि या कोकणकड्यावर जास्त लोक येतात, त्याच्यामुळं या कोकणकड्याला पूर्ण रॅली केलेली आहे मित्रांनो फॉरेस्टवाल्यांनी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी असेच आमच्या गावाकडचे नवनवीन व्हिडिओ आणि जंगलातले काही नवनवीन माहिती, तसेच माझा ट्रेकिंगचा अनुभव, आणि जर तुम्ही ट्रेकिंगला येणार असाल सांदणदरी, रतनगड, अलंग, मदन कुलंग, तर मित्रांनो मी तुमची एक माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकत जाईल मित्रांनो बनवून. जर तुम्हाला यायचं असेल अलंग, मदन कुलंग, रतनगड, सांदणदरी ट्रेकसाठी तर तुम्ही येऊ शकताय मित्रांनो. मी स्क्रीनवर माझा नंबर दिला आहे, तसाच डिस्क्रिप्शनमध्ये पण माझा नंबर दिलेला आहे मी. तर मित्रांनो, मी परत एकदा सांगतो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतो.